लाडकी बहिणीसाठी आदिवासी विकास विभाग व समाजकल्याण विभागाचा 7,000 कोटी वळवलेला निधी परत करा, आदिवासी संघटना आक्रमक. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री व समाजकल्याण मंत्री यांना निवेदन. नंदुरबार प्रतिनिधी. लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागाचा 7,000 कोटी रुपये वळवलेला निधी आदिवासी विकास विभाग व समाजकल्याण विभागास परत करावा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार व भारतीय स्वाभिमान संघाच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांना देण्यात आले. हेच निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री व समाजकल्याण मंत्री यांनाही पाठविण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे खानदेश प्रभारी रोहिदास वळवी, भारतीय स्वाभिमान संघाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, सामाजिक कार्यकर्ते डायरेक्टर सुनील गावित, शेलदा गावातील तुवाजा पावरा, प्रताप पावरा, राजेंद्र पावरा, दारासिंग पावरा, दिलवरसिंग पावरा, वेल्ला पावरा, डोंग्या पावरा, छोटा पावरा, वोपारी पावरा, गिसली पावरा, मीना पावरा, सेवी पावरा, दमणी पावरा आदी 20 ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते. आदिवासींचा व मागासवर्गीय समाजाचा विकास करायचा असेल तर त्यांचा निधी हा त्यांच्याच विकासासाठी मिळाला पाहिजे. म्हणून लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकास विभाग व समाजकल्याण विभागाचा 7,000 कोटी निधी वळवला आहे, तो त्या विभागांस परत करण्यात यावा हीच नम्र विनंती. अन्यथा सरकारच्या या निर्णयाविरोधात बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स व भारतीय स्वाभिमान संघ अशा आदिवासी संघटनेकडून देण्यात आला आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागाचा 7,000 कोटी निधी वळवलेला आहे, तो परत आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागाला परत करण्यात यावा अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना आमच्या संघटनेतर्फे दिलेलं आहे. लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेच्या बळावरतीच हे सरकार या सरकार, युती सरकार हे आज सत्तेवर आहे. आज ही लाडकी बहीण योजना या सरकारसाठी डोकेदुखी ठरल्यानंतर जे वंचित घटक आहेत, आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभाग जे मागासवर्गीय विभाग आहे, त्यांचा निधी या सरकारने वळवलेला आहे. ही आमच्या आदिवासी बांधवांवरती खूप अन्यायकारक बाब आहे. आजही तुम्ही नंदुरबारसारख्या दुर्गम भागामध्ये जर गेलात तर आमचे आदिवासी बांधव पाणी, वीज, रस्ता, शाळा, अंगणवाडी अशा काही मूलभूत समस्या आहेत त्यापासून आजही वंचित आहेत. त्यांचा विकास जर करायचा असेल तर त्यांचा निधी हा त्यांनाच मिळाला पाहिजे. म्हणून हा आदिवासी विकास विभागाचा 4000 कोटी रुपये व समाज कल्याण विभागाचा 3000 कोटी रुपये असे एकूण 7000 कोटी रुपये जो निधी लाडक्या बहीण योजनेसाठी वळवलेला आहे तो त्या विभागाला परत करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. या योजनेचा आम्ही बिलकुल विरोध करत नाही, परंतु आमचा मागासवर्गीय लोकांचाच निधी त्या योजनेसाठी.